नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील व कांदा अनुदान संदर्भातील, कांदा चाळीच्या अनुदान संदर्भातील सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं मग शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता कांदा चाळीचे वैयक्तिक अनुदान बंद. बघू शकता कांद्याच्या प्रश्नावरून लोकसभेत मार खाल्ल्यानंतर देखील सत्ताधाऱ्याकडून कांद्याबाबत चुकीचे निर्णय घेणे सुरूच आहे. कांद्या चाळीसाठी शेतकऱ्यांचं देण्यात येणारे वैयक्तिक अनुदान बंद करण्याचा निर्णय लघुलकी असल्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने म्हटले आहे. कांदा चाळीच्या निर्णयावर सरकारने शुद्धीपत्रकाद्वारे नुकताच घेतलेला हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी संघटनेने केली आहे. याबाबत संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी म्हटले आहे की कांद्याचा अनुदान बंद करण्याबाबत शुद्धीपत्रक हा मूर्खपणा आहे. जिल्ह्यासह राज्यात कांद्याच्या उत्पादनाच्या तुलनेत साठवण क्षमता अत्यल्प आहे. या स्थितीत खुल्या निर्यात धोरणासोबत कांद्याची साठवणूक क्षमता वाढवणे गरजेचे आहे. याउलट शासनाने दिले जाणारे अनुदान राज्य सरकारने बंद केले आहे. लोकसभेच्या कांद्याच्या मुद्द्यावरून बसलेल्या फटक्याचा सूड राज्य सरकारद्वारे घेतला जात आहे का, असाही आरोपही उपरोधित सवाल या ठिकाणी संघटनेने केला आहे. नवीन परिपत्रकात कांदा चाळ अनुदानासाठी असलेले नवीन अटी घालण्यात आल्या आहेत. यापैकी वैयक्तिकऐवजी सामूहिकरित्या शेतकरी गटांना अनुदान दिले जाणार असल्याचं या ठिकाणी दिला जाणार असल्याचे असल्याने शेतकऱ्यांना लाभ मिळणे कठीण होणार आहे. निर्णयामुळे शेतकऱ्यांचा गैरसोय होतोय. रोयो अंतर्गत कांदा सा कांदा चाळीसाठी या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वैयक्तिक स्वरूपात अनुदान दिले जात होते. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत होत होती. तसेच कांदा साठ्यासाठी साठवण्यासाठी येणारा खर्च अनुदानामुळे कमी होत होता आणि त्यामुळे या ठिकाणी कमी होत होता. कांदा चाळीच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी कांदा जास्त कालावधीसाठी साठवणूक केली जात होती. योग्य भाव आल्यानंतर त्यामुळे कांदा विकता येत होता. मात्र आता नव्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होणार आहे. धन्यवाद. लक्ष.